श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. हिंदू पंचांगामन पंचांगानुसार मराठी महिन्यातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो आणि ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा ही साजरी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही दहा तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची पूजा आणि म्हणजेच वडाची पूजा जी आहे ती आपल्याला दहा तारखेलाच करायची आहे. वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी साजरी केली जाणार आहे. वडाची वडाची पूजा करण्याचा मुहूर्त हा दहा तारखेला सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व सौभाग्यवती महिलांनी, विवाहित महिलांनी, सवाशीन महिलांनी वडाची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्या दिवशी वडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला सायंकाळच्या वेळेला करायचं आहे अजून एक काम, ते म्हणजे कोणतं, तर वटपौर्णिमेला काही नाही केलं तरी चालेल, पण गाईला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण हो होणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून ते सं संध्याकाळपर्यंत आपल्याला गोसेवा करायची आहे, जी आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत करायची आहे. सगळ्यात महत्त्वपूर्ण की आपल्याला गाईला खायला घालायची आहे मसूरची डाळ. मसूरची डाळ घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि या मिश्रणाला एकत्रित करायचं आणि ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला गाय गाईला खाऊ घालायची आहे. मसूरची डाळ आणि तूप गाईला आपण ज्या वेळेला खायला देतो किंवा हळद आपण ज्या वेळेला गाईला खायला देतो, आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि आपल्या घरामध्ये खूप पैसा आहे पण सुखच नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये सगळ्यात पहिली जी चपाती म्हणजे जी काही पोळी आपली होणार आहे वटपौर्णिमेच्या दिवशी, ती पोळी घ्यायची आणि ती गाईकरता तयार करायची आहे. त्या तप चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आणि त्याच्यात थोडी हळद टाकायची आणि ती पोळी तयार करायची आणि त्यात त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर ती एक गोड पोळी तयार होणार आहे आणि आपल्याला ती गाईला खायला द्यायची आहे. त्या दिवशी आपल्याला जर जमत असेल तर गाईला आपण गहू देखील थोडेफार दिव चारू शकतो.
त्याचबरोबर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आपण ज्या वेळेला वडाची पूजा करतो त्यावेळेला आपल्याला एक व वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला त्या वडासमोर बसून आपण ज्या वेळेला सूत बांधतो त्यावेळेला देखील आपण एक मंत्र म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी नमस्कार करताना आपल्याला एक वटपौर्णिमेचा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता तर ते आता मी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे आवर्जून लक्षपूर्वक ऐकावं. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवदेवाः सावित्री वटसंश्रिताः. हा मंत्र आपल्याला जेवढा तुमच्याकडे वेळ असेल त्यावेळेत तुम्ही म्हणायचा आहे. तुम्ही अकरा वेळेस म्हणा, एक वेळेस म्हणा, तुमची इच्छा. परत मंत्र तुम्हाला सांगते. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवदेवाः सावित्री वटसंश्रिताः. हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लागलं तर देते, म्हणजे तुम्हाला तो लक्षात येईल की कोणता मंत्र आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणती गोष्ट टाळायची आहे आपल्याला, तर पतीशी वाद टाळायचा आहे. वादविवाद कुठल्याच प्रकारचा करायचा नाही. काळी किंवा निळी साडी आप न घालायची नाही आहे, हे अशुभ रंग मानले जातात. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी वडाची परिक्रमा करायची नाही. पारंपरिक मान्यतेनुसार जे आपल्याला सांगण्यात आले आहे की वड वडाची गर्भवती महिलांनी परिक्रमा करायची नाही, तर ती करू नये. आणि शक्यतो लाल किंवा हिरवा चुडा घालायचा आहे. वडाच्या झाडाला इजा आपल्याला कुठलीच करायची नाही, पानं तोडायची नाही, फांद्या तोडायच्या नाही, झाडाची फक्त पूजा करायची आहे. नाहीतर ते झाडाची फांदी तोडून आणायची आणि मग घरात पूजा करायची, याला काहीच महत्त्व नाही. लाल, पिवळी, हिरवी साडी आपण सौभाग्य, समृद्धी आणि शुभतेचं प्रतीक असलेलं जे आहे त्या साड्या आणि हिरवा चुडा आपल्याला घालायचा आहे. त्याचबरोबर ह्या ज्येष्ठ महिन्यामध्ये आलेल्या वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित महिलांनी वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या पारंब्या, बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच वटवृक्षाची जशी पारंबी ही जसजशी लांब होत जाते तसतसं आपल्या सांसारिक जीवनात जे काय बदल होत असतात त्या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण केलेल्या सेवेमुळे, आपण केलेल्या पूजेमुळे आपल्या संसाराला देखील पारंबीप्रमाणे फांद्यांना पारंब्या जसं असतात तस त्याप्रमाणे आपल्या संसारालाही पारंब्या फुटण्याचं काम या पूजा केल्याने होत असते. आणि या वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात असं मानलं जातं.
वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या पतीच्या पायांचं पूजन करायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यांच्याकडून आपल्याला सौभाग्यवतीचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे त्या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाची पूजा करून झाल्यानंतर आपल्या देवाचीही आपल्या देवाची म्हणजे पतिदेवाचीही पूजा आपल्याला करायची आहे, त्यांचं पाद्यपूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या वटपौर्णिमेचा उपवास हा आपल्याला सोडायचा आहे. तर झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते व सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.